हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजपासून आपण डेली व्लॉग स्टार्ट करणार आहोत, तर तुम्ही नक्की बघा आपल्या चॅनलवरती डेली व्लॉग येतील आजपासून. आणि इकडे ना मी आता बघा काय घेतलं, हे बघा ह्या वाकट्या आहेत, वाकट्या गावावरून मम्मीने आणल्या होत्या. हे बघा अशा आहेत ह्या वाकट्या आहेत. तर त्याचा ना आता मच्छीला गेले नाही मी, कारण माझी बहीण म्हणते आज मासे नको बनवू, त्याच्यामुळे संध्याकाळी आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. पण आता काय बनवायचं म्हणून मग हे सुक्या वाकट्या असतात, ह्या बघा तुम्हाला दाखवते, हे बघा अशा ह्या वाकट्या असतात, तर त्याचे तुकडे करून ठेवलेत मम्मीने. तर आता आपण ह्याचं थोडंसं असं भातावर घेण्यासाठी थपथपीत बनवणार आहोत. आणि सकाळी कर्दी वांग बटाटा केलं होतं, सुकी म्हणजे जाडी सुकट असते, तर त्याची मी ग्रेव्ही असं वांग बटाटा घालून थोडंसं थपथपीत केलेलं आणि मग ते सगळ्यांना डब्याला दिलंय. तर चला आपण बघूया. तर त्याच्यासाठी मी इकडे ना हा कांदा बघा एवढा एक कांदा आणि एवढे लसूण घेतले साफ करून. तर मी तुम्हाला दाखवते आज मी कशी वाकटीचं सुकं बनवते. हे वाकट्या आहेत हे बघा, तर जास्त कोण खात नाही. ही बघा ही माझी मुलगी आहे ना, तर ती आत्ताच शाळेतून आली आहे, पण तिला काय ते सुकट आवडत नाही, ह्या वाकट्या वगैरे ती काही खात नाही. तर त्याच्यामुळे मी आणि माझी बहीण बाकीचे सगळे टिफिन घेऊन कोण शाळेत गेलंय, कोणी कामावरती गेलेत दोघं जण. आजपासून नक्की आपल्या चॅनलवरती डेली व्लॉग येतील, ते सुद्धा तुम्ही बघा. आणि इकडे बघा माझी देवपूजा पण झालेली आहे, छानपैकी देवाची पूजा झाली आहे. तर कपडेसुद्धा मशीनला लावलेत. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊया. आणि ह्या वाकट्या ज्या आहेत ना, हे बघा ह्या वाकट्या, तर त्यांना आपण पाण्यात भिजत घालूया. संध्याकाळी पण मी तुम्हाला चिकन बिर्याणी कशी बनवते ते नक्की दाखवते. आणि कामावरती सुद्धा आज कसं काही काम, म्हणजे मी कोणत्या वेळेला जाते, काय करते, हे तुमच्याशी मी शेअर करेन. तर बघा फ्रेंड्स, किचनमध्ये आलोय आपण आणि इकडे आपण एक कांदा चिरून ठेवलेला आणि ह्या एवढ्याच वाकट्या घेतल्यात मी, कारण जास्त कोणी खाणार नाही. आणि इकडे कढईमध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलंय, कारण वाकट्या ह्या थोड्या सुक्या अशा कडक असतात, त्याच्यामुळे त्या थोड्याशा नरम पडायला पाहिजेत, म्हणून मग गरम पाणी करायला ठेवलंय. आणि इकडे कांदा आणि लसूण पण मी चिरून ठेवलेला आहे. आणि सकाळी डब्याला बघा मी काय बनवलं, तर सकाळी डब्याला ना असं कर्दीचं वांग बटाटा घालून असं सुक्कं बनवलेलं, तर त्याच्यातनं आता हे एवढंच राहिलं आहे, कारण घेऊन गेले सगळेजण कामावरती आणि माश्याच्या वाराला आम्हाला मासे लागतातच. तर चला आपण बघूया आता हे पाणी गरम होतंय तोपर्यंत मी एकीकडे भात घालून घेते. चिंच आहे, ही चिंच आपण पाण्यात भिजत घालायची आणि मग आपण थोडंसं आंबटसर केलं ना रस्सा तर खायला खूप छान वाटतं. तर हे बघा वॉशिंग मशीनमध्ये कपडेसुद्धा टाकलेत धुवायला, बाकीचं सगळं क्लीन करून घेतलं आहे मी. टॉयलेट बाथरूमसुद्धा वॉश केलेत, आंघोळीच्या आधीच करते मी. आणि कपडे मशीनमध्ये लावलेत. आणि इकडे बघा ह्या अभ्यास करते, ही माझी बहीण कपड्यांची घडी घालते. बाकी सगळं काम झालंय, मम्मी पप्पा गावी गेलेत. आणि हिचं बघा हिस्ट्रीचा अभ्यास चालू आहे, अभ्यास करत नाही. आणि इथे बघा ह्या 25 चपात्या 25 चपात्यासुद्धा मी बनवून ठेवल्यात. आता येईलच तो मुलगा घ्यायला, 12:30 वाजता येतो रोजचा. हे बघा, आणि आपला देवारा पण बघा, देवाची पूजा पण झाली आहे सकाळीच. हे बघा, छान अशी पूजा मी करून घेतली आहे सकाळीच. आणि टीव्हीला थोडं स्टॉप केलं आहे आता, कारण मी स्वयंपाक बनवायला जाते. आणि देवारा बघा, इकडे सुद्धा देव आहेत, हे बघा. आणि इथे बघा हे लावलं, हे कलर पडतंय भिंतीचं, त्याच्यामुळे मी हा मिशोवरनं असा स्टिकर मागवलेला, पण ना हे भिंतीचा हा कलरच जातोय. इथे दिसते का तुम्हाला, हा असा कलर पडतोय, कारण ओली भिंत आहे त्याच्यामुळे. पण ठीक आहे, थोडं ते स्टिकर लावल्यामुळं एवढं काही घाण दिसत नाही. आणि एकदम ते असं ओलसर ओलावा मारतोय त्या भिंतीला, त्याच्यामुळे एवढा असा कलर निघतोय बघा. आता इथून हा एवढा स्टिकर पण निघतोय सारखाच, पण ठीक आहे, चांगलं दिसतंय पण ते राधाकृष्णांच्यामुळे. आणि आमचा बाहेरचा व्ह्यू पण बघा कसा आहे. बाहेर आमच्या इथे काहीच नाही आहे बघा, खूप झाडं झाडं आहेत. आणि हा समोर एक बंगला आहे, हे बघा. आज थोडं छान असं ऊन पडलंय कडक. वॉशिंग मशीनमध्ये कपडे चालू आहेत, तर बटन फिरून घेऊया थोडं 10वरती. आणि हे वॉश होत आहेत कपडे. आमच्या इकडे ना बोरिंगचं पाणी नाही आहे आमच्याकडे. हे इकडे 400 लिटरची टाकी आहे, तिकडे पण 500 लिटरची टाकी आहे. आमच्याकडे हे नळाचंच पाणी येतं दोन्ही वेळेला, हे बघा. आणि दोन्ही वेळेला नळाचंच पाणी असल्यामुळं बाथरूम पण क्लीन असतात, नाही तर बोरिंगच्या पाण्यामुळे असे दरवाजे वगैरे पूर्ण व्हाईट होतात. पण तसं नाही, आमच्याकडे पाणी चांगलं येतं. एक तास येतं सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत, पण ठीक आहे, पाणी तेवढं आम्हाला पुरतं. आणि आता चला इकडे बघा तेल टाकलं आहे कढईमध्ये. आता आपण इकडे फोडणी घालायला घेऊ. तोपर्यंत मी हे तांदूळ घेतलेत, भात लावून घेऊया. बघा मी वाकट्या गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यात आणि ह्या वाकट्या बघा अशा गरम पाण्यात, आणि चिंचसुद्धा गरम चिंच साध्या पाण्यात भिजत घातली, कारण चिंच थोडी भिजल्यानंतर आंबटपणा चांगला येतो. आणि इथे बघा भात लावते, इथं तेलसुद्धा तापलं आहे, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता लसूण आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि चांगलाच लसूण कढीपत्त्याला फ्राय करून घ्यायचा, लाल होऊन द्यायचा आहे लसूण कढीपत्ता. हे बघा. आणि ह्याच्यामध्ये वाटण नाही घालायचं, कारण ह्याला आपल्याला काही जास्त रस्सा बनवायचा नाही, ह्याला वाटण पण चांगलं लागत नाही. थोडंसं कांद्या आणि टोमॅटोवरतीच ह्याचा ग्रेव्ही करायची आहे. हे बघा आता आपण ह्याच्यात कांदा घालून घेतलाय, कांदा फ्राय करून घ्यायचा छान. तर बघा आता ह्याच्यात आपण टोमॅटो घातलाय. आता हे सगळं दोन्ही छान असं या कांदा आणि टोमॅटोचीच आपल्याला ग्रेव्ही करायची. ग्रेव्ही म्हणजे जास्त पातळ नाही, असं म्हणजे सुकट अशी वाकट्या घातल्यानंतर त्याला थोडंसं असं थपथपीत रस्सा झाला पाहिजे. आणि हा आमचा कोळी मसाला आहे, त्याच्यात आम्ही असे लसणाच्या ना फोडी टाकून ठेवतो, म्हणजे कसं हा मसाला आमचा वर्षभर चालतो, त्याच्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची कीड आणि कोणताही असा ओला वगैरे हात लागला कदाचित आपला कधी तर ते खराब नको व्हायला, म्हणून मग आपण त्याच्यामध्ये अशा लसणाचा फोडी, हा बघा मध्येच शिटी देतोय. आणि हा असं हिंगांचा खडा, हिंग खडा टाकतो आपण, खडा हिंग, कारण मग तो मसाला चांगला राहतो. आता वर्ष व्हायला आलाय जवळपास, तरी पण मसाल्याचा रंग बघा किती छान आहे. आणि हाच मसाला फक्त आम्ही आमच्या ग्रेव्हीमध्ये घालतो, बाकी काही कोणता गरम मसाला वगैरे घालत नाही, कारण त्याच्यामध्येच आपला सगळा मसाला असतो. आणि अशा प्रकारचे मसालेसुद्धा मी घरी बनवते आणि मीच बनवते माझा मसाला आणि मम्मीचा पण घरी मसाला. तर मसाल्याचा पण व्हिडिओ मी टाकला होता, तर तुम्ही बघितला असेल, नसाल तर नक्की बघा. आणि कोणता आता हा कांदा टोमॅटो असं छान फ्राय करायचा, थोडी हळद घालायची. तर बघा मी इकडे थोडीशी हळद घातली आहे कांद्यावरती आणि टोमॅटोवरती. तर आता हे छानपैकी लाल झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपला हा घरचा मसाला घालायचा आहे. हे बघा घरचा मसाला घातलाय आणि छान परतून घ्यायचं. आणि ह्याच्यावरती मसाला जळायला नको म्हणून थोडंसं पाणी घालायचं. तर इकडे बघा मी थोडंसं पाणी घातलं मसाल्यामध्ये आणि हे असं छान परतून घ्यायचं आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर हे असे टोमॅटो पण स्मॅश होतात मसाला परतताना आणि त्याला तेल पण सुटतं छान. तर हे थोडंसं मीडियम स्लो गॅसवर होऊन द्यायचं. तर तुम्हाला दिसतच असेल बघा तेल सुटतंय छान ग्रेव्हीला, असं तेल सुटलं पाहिजे. आणि मग आपण त्याच्यामध्ये चिंच जी भिजत घातली, ही बघा इथे चिंच भिजत घातली, तर तिला अशी स्मॅश करून घ्यायची. आणि इकडे वाकट्या पण पाण्यात भिजत घातलेल्या त्यासुद्धा धुवून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा चिंच अशी चांगली स्मॅश करून ह्याचं पाणी आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. तर बघा आपलं हे ग्रेव्ही असं छान उकळलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्या ज्या वाकट्या आहेत त्या मी 3-4 वेळा धुवून घेतल्यात आणि त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यांना असं छान गरम पाण्यात भिजत घालून मग मी त्या धुवून पण घेतल्यात. असं वाकटे आता ह्याच्यात थोडंसं अजून पाणी घालायचं म्हणजे आपल्याला त्याला भातावर रस्सा घेता येईल. तर बघा कसं छान दिसतंय तर्रीवाला कालवण. आता ह्याच्यात मी थोडं पाणी जास्त टाकले कारण की हे थोडंसं शिजायचं आहे, त्याच्यामुळे मग ते नंतर शिजता शिजता आटून जाईल. आणि आता मीठ घालायचं ह्याच्यामध्ये, मीठ जास्त घालायचं नाही कारण की त्याच्यात ऑलरेडी सुकी मच्छीला मीठ असतं. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेतलं आणि आपला भातसुद्धा झाला इकडे. तर बघा फ्रेंड्स इकडे आता मी झाकण लावून ठेवून दिलेलं आहे, थोडं त्याला शिजलं पाहिजे आणि ते शिजतंय. आता तिकडे भात पण झालेला आहे. आणि इकडे सकाळचं हे बघा तुम्ही कर्दी आणि हे पण आहे, कर्दीचं सुकं बनवलेलं मी आणि चपात्या पण आहेत. तर आता आपला स्वयंपाक तर झालेला आहे. तर आता एवढे भांडे पडलेत हे बघा बेसिंगमध्ये, खूप भांडे आहेत बेसिंगमध्ये, तर ते सगळे मी फटाफट फटाफट घासून घेते. हे सगळे भांडे पटकन घासून घेते, क्लीन करून घेते. मग आपण भेटूया जेवताना.
तर बघा फ्रेंड्स, पटापट भांडे घासून घेते मी. तर बघा फ्रेंड्स, एवढी भांडी घासून झाली आहेत मी. आता एवढी ही भांडी घासली आहेत. आता आपल्याला हे बघ सगळं हे बघा घासून ठेवलं आहे. आता आपल्याला हे ग्रेव्ही बघूया शिजली आहे का आपली. तर बघा शिजलं आहे हे छानपैकी आणि तुम्हाला दिसतंय ना रस्सा काही एवढा आपला पातळ पाण्यावाणी नाही आहे, छानपैकी असे शिजलेले आहेत आणि वाकट्या पण छान शिजल्यात. तर आपला रस्सा तयार आहे. आणि आता एवढे भांडे घासून झाल्यानंतर आता मला किचन बघा क्लीन करून घेते सगळं. हे बघा भांडे घासलेत आत्ताच. आणि हे जे आहे ना माझ्या बेसिंगमध्ये सिमेंट लावले, कारण इथे थोडंसं लिकेजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सिमेंट लावले म्हणून बेसिंग काळं काळं दिसते, बाकी काही नाही. हे बघा सगळं क्लीन केलेलं आहे, करते आता. तर बघा फ्रेंड्स, आपलं मस्त असं सुकट वाकटीचा रस्सा तयार झालेला आहे आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर वैष्णवी खाऊन सांग कसं झालंय. आणि हिला आवडत नाही बघा फ्रेंड्स, हिला आवडत नाही वाकटी वगैरे, तिला फिश आवडत नाही अजिबात, थोडा तरी फिश खाल्ला पाहिजे.
हिला जरा पण मच्छी आवडत नाही गाईज.
हे बघा, आणि हे सकाळचं वांग आणि कर्दी बनवलेली, हे बघा कर्दी वांग बटाटा, आणि हे आत्ता बनवलेलं वाकटीचा रस्सा. वैष्णवी खाऊन सांग लवकर कसं झालंय. मला तर खूप आवडलं, चिंचेचा आंबटपणा पण येतोय मस्त.
मस्त.
बघा छान झालंय.
तर संध्याकाळी 5 वाजता मी आले बघा कामावरती. तर कामावरती आज बनवली होती घेवड्याची भाजी, बीटची चटणी, 2 पोळ्या आणि एक बाजरीची भाकर. तर आज ताईचे मिस्टर नव्हते, ते बाहेर गेलेत, तर त्याच्यामुळे ताई आणि त्यांच्या मुलीसाठी स्वयंपाक केला. आणि ह्या ताई आहेत तिथे काम करतात, ह्या मावशी सॉरी, तर त्या तिथे काम करतात, तर त्या पण हाय करतायत तुम्हा सगळ्यांना. आणि आता आले दुसऱ्या कामावरती. इकडे मी ज्वारीच्या भाकऱ्या केल्या आहेत, भात केला आहे आणि आज अंडा करी केली होती बुधवार असल्यामुळे. आणि आता सगळं काम झाल्यानंतर गॅस वगैरे क्लीन करून भांडेसुद्धा घासून घेतलेत घरी.
हाय फ्रेंड्स, तर बघा ह्यांची स्कॉलरशिपची परीक्षा आहे, तर ह्या दोघी जणी प्रॅक्टिस करतायत, स्कूलचे कपडे पण नाही काढत ह्या बघा. तर स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसल्यात ह्या दोघी जणी. आणि ही बघा माझी मुलगी, ती तोंड नाही दाखवते, तिला लाज वाटते. आणि ही तिची फ्रेंड आहे अद्विता, अद्विता केदारी, तर ती पण खूप अभ्यास करते, खूप अभ्यास करतात हा मुली. आणि हे बघा त्यांचे स्कॉलरशिपचे पेपर झालेत, हे बघा. तर 150 पैकी 110 आणि ह्याच्यामध्ये तिला 150 पैकी 116 असे मार्क मिळालेत. पण आता तिचा प्रयत्न आहे थोडे जास्त मिळाले पाहिजेत, पण ठीक आहे.
बघूया. आणि किचन मध्ये बघा वैष्णवी काय करते. वैष्णवी, काय चाललंय आज, काय बनवतेस?
बिर्याणी.
हां, तर बिर्याणीसाठी इकडे बिर्याणीसाठी मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, दही आणि सगळे मसाले सुके सगळं आपण ह्याला लावलंय, मॅरिनेट केलंय.
आणि इकडे बघा भातासाठी पाणी, इकडे त्याच्यामध्ये थोडं जिरं, खडे मसाले टाकलेत, मीठ घातलंय. आणि हे तांदूळ आपण धुवून आत्ताच धुतले, धुवून घेतलेले आहेत, बासमती राईस आहे. आता आपण तो ह्याच्यामध्ये शिजायला घालायचा आहे. आणि तर बघा आजची बिर्याणी कशी होते तुम्ही नक्की बघा व्लॉगमध्ये आणि वैष्णवीला पण बघून घ्या. तर आजची रेसिपी कशी झाली आहे आम्ही जेवताना तुम्हाला सांगू बिर्याणी.
बघा फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये आपण आता खडे मसाले आणि कांदा घातलेला आहे. हे बघा एवढा कांदा घातलाय. सॉरी, राईस पण आपला तयार होतोय बघा, बासमती राईस. आणि थोडा अजून शिजवून घ्यायचं, त्याला जास्त नाही, 90% भाताला शिजवायचं आहे. आणि इकडे आपण आता मसाला तयार करतोय बिर्याणीसाठी. आणि इकडे मॅरिनेशन पण झालेलं आहे, टॅमॅटोची प्युरी पण केलेली आहे. आणि हा एवढा कांदा उरला, आपण हा एवढा कोशिंबीरमध्ये घालूया. तर बघा फ्रेंड्स, इथे आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी आणि अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता ह्याला चांगलं तेल सुटोसपर्यंत फ्राय करायचं आहे, नंतर मग सुके मसाले घालायचे. तर याची रेसिपी बिर्याणीची मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. तरीसुद्धा मी आज बिर्याणी दाखवते तुम्हाला की कशी सोप्या पद्धतीत बनवता येते. एवढं काही आपण म्हणजे स्पेशल बिर्याणी नाही बनवत आहोत, ती आपल्या घरच्यांसाठी फक्त साधी सोपी आपली पटकन होणारी बिर्याणी आहे. तर बघा आता चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हा शाही बिर्याणी मसाला घालायचा आहे एव्हरेस्टचा, आणि त्याच्यामुळे ना छान टेस्ट येते. चिकन बिर्याणी मसाला सुद्धा काढला आहे एव्हरेस्टने, पण ह्या मसाल्याची टेस्टच खूप छान असते. पुलावसाठी पण तुम्ही यूज करू शकता, पुलावसाठी पण मी हाच यूज करते, छान टेस्ट आहे, पुलावसाठी पण येईल. आता आपण ह्याच्यात शाही बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी दही घालायची आहे. आता दही घालून सुद्धा छान परतून घ्यायचंय बघा. ब्राईटनेस कमी झाला वाटतं. आता मसाल्याला तेल चांगलं सुटोसपर्यंत परतून घ्यायचं. मग आपण इकडे बघा मॅरिनेशनसाठी हे चिकन मॅरिनेट केलं होतं आणि ही कसुरी मेथी घातलेली आहे थोडीशी, तर ती तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, पण कसुरी मेथीने छान टेस्ट येते. आणि इकडे बघा मसाला छान तेल सुटलेला, आपण आता त्याच्यामध्ये हे घालून टाकूया. बघा फ्रेंड्स, आपण ह्याच्यात चिकन घालून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकून ठेवायचं. आणि आपला राईससुद्धा बघा इकडे तयार झालेला आहे छान असा.
हे बघा, छान मोकळा मोकळा राईस झालेला आहे आणि इकडे आपलं चिकनसुद्धा रेडी झालेला. रेडी नाही, शिजायचं आहे. आपण आता त्याला पहिले पाणी नाही घालायचं पहिले सुरुवातीला. हे बघा, झाकून ठेवायचं थोडा वेळ आणि नंतर मग पाणी घालायचं त्याच्यामध्ये. तर बघा फ्रेंड्स, बिर्याणी आपली छान झालेली आणि इथे बघा मी पण जेवायला बसली आहे आणि हे बघा वैष्णवी पण जेवतीये, ही पण जेवते. बघा इकडे मॅच चालू आहे टीव्हीला. हे बघा मॅच चालू आहे आणि ही पण जेवली. कशी होती बिर्याणी?
खूप छान होती, पण मी खूप थोडीशी खाल्ली कारण की माझं मन नव्हतं जेवायचं बिलकुल.
तिचं मन नव्हतं कारण मला असं वाटतं ही बाहेर काहीतरी चेपून आलेली दिसते. तर बाय फ्रेंड, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले असे डेली ब्लॉग रोज येणार आहेत. आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. बघा मुलगी झाडू वगैरे मारते, आता सगळं काम सगळं झालेलं आहे आमचं आणि आता बिछाना टाकून झोपायचा टाईम झाला. आता वाजलेत 10:45, 10:45, 12 12:30 होतात झोपोसपर्यंत. सकाळी 5:30ला उठायचं असतं आणि मग मी कामाला जाते. तर पुन्हा आपण नवीन दिवशी आणि नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. बाय. तर बाय फ्रेंड्स, भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये आणि नेक्स्ट डे. तर नक्की आपला ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.